मित्र नमस्कार, मी विजय आणि आपण पाहत आहे आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्या लागली सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवत जाईल त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या व्हिडिओचा एकूणच चांगल्या पद्धतीनं अंदाज येईल किंवा त्या व्हिडिओ बाबतीत माहिती तुम्हाला समजेल. मित्रांनो, महाराष्ट्र म्हटलं की आपला महाराष्ट्र राजकारण्यांनी बरबडलेल्या विचारशैलीचा बनलेला बनत चाललेला आहे असं कुठेतरी आपल्याला वाटतंच. कारण पूर्वीचा महाराष्ट्र आणि आत्ताचा महाराष्ट्र याच्यामध्ये फरक आहे आणि तो फरक असणं साहजिकच आहे. म्हणजे पूर्वी जसा महाराष्ट्र होता तसाच आत्ता असेल याची काही गरजही नाही आणि असं होऊही शकत नाही. तो काळ वेगळा होता, आजचा काळ वेगळा आहे. त्यावेळेस इंटरनेटचं युग नव्हतं, त्यावेळेस मोबाईलचा अतिवापर नव्हता किंवा सोशल मीडिया नव्हता. सो त्याच्यामुळे त्यावेळेस जरी काही घटना घडल्या तर त्या सर्वसामान्यपर्यंत पोहोचत नव्हत्या. पण आत्ताच्या घडीला मात्र राजकारण्यांबाबतीत ह्या गोष्टी खूप प्रकर्षाने जाणवतात. आता काही जरी झालं तरी एक मिनिटाच्या आत संपूर्ण महाराष्ट्रभर ते पसरतं सोशल मीडियाच्या माध्यमातून. मग त्याला युट्यूब असेल, त्याला सोशल मीडियामध्ये विचार केला तुम्ही दुसरा इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, अशा अनेक माध्यमातून त्याचे व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रात पसरले जातात. मित्रांनो, असेच महाराष्ट्राचे सध्याचे सामाजिक न्याय विकास मंत्री आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या बाबतीत एक व्हिडिओ बाहेर आला किंवा एक व्हिडिओ व्हायरल झाला. खरं तर त्या व्हिडिओमध्ये ते त्यांच्या घरात आहेत असं ते म्हणतायत ना, मी मानत नाही ते घरात आहेत किंवा अनेक लोक मानू शकत नाहीत की ते घरात आहेत. आता ते बोलतात हे माझंच घर आहे, कोण बघायला गेले, ते सांगतात, आपण ऐकायचं. हे माझंच घर आहे असं म्हणतात. त्याच्यानंतर मी पुढे जाऊन सांगतोच नक्की त्याबद्दल मला काय म्हणायचं. त्याच्या आधी थोडी प्रस्तावना सांगतो की त्या संजय शिरसाटांचा मागच्या चार महिन्यापासून त्यांच्या पाठीमागं खूप काही गोष्टी लागलेल्या आहेत. जसं त्यांना मंत्रिपद मिळालं आणि तसंच त्यांच्या पाठीमागं सगळ्या गोष्टींचा गराडा लागला. हे कसं झालं आणि हे का होतंय हेही समजून घेणं गरजेचं आहे. त्यांच्या बाबतीत कोण राजकारण करतंय का हेही समजून घेणं गरजेचं आहे. आता आपण त्या व्हिडिओकडे येऊया. तो व्हिडिओ, जो व्हिडिओ ते बेडवरती बसून सिगरेट पितायत. आता एक म्हणजे आपण विचार करूया, कोणत्याही घरामध्ये बेडवरती बसून सिगारेट पिणं हे कसं शक्य आहे? आणि एवढ्या मोठ्या घरात किंवा एवढे मोठे यांचे बंगले आहेत, एवढे मोठे यांची अं, सगळ्यात म्हणजे खूप महागडं त्यांनी मुंबईमध्ये घर बांधलेले आहे. त्या घरात सुद्धा ते ते घर सुद्धा खूप महागडं आहे त्यांचं. तर ह्या बेडवरती सिगरेट पिणे ही कुठली संस्कृती आहे? बरं, बाकीच्या गोष्टी लांबच ठेवूया आपण, पण बेडवरती बसून बनियनवरती आहेत ते.
आणि बनियनवरती असून ते त्या ठिकाणी सिगरेट पितायत. बाजूला एक बॅग आहे, त्या बॅगेमध्ये पाचशे रुपयांच्या नोटांचे बंडल्स आहेत. आता बंडल्स आहेत हे फक्त कशावरून आपण म्हणायचं, ते हिरवं थोडंसं नोटांच्या कलर सारखं वरनं दिसतंय. शिरसाट साहेबांचं म्हणणं आहे की ते बंडल नाहीत, ते पैसे नाहीत, त्या नोटा नाहीतच आहेत, ते माझे कपड्याची बॅग होती. आता विषय समजून घ्या तुम्ही. ते काय बोलतायत की पैसे मला ठेवायचे असेल तर अलमाऱ्या कशासाठी, मग कपडेच ठेवायचे असेल तर तुम्हाला अलमारी आहेच ना, बॅगेत कशासाठी कपडे, तुमच्या घरामध्ये बॅगेत कपडे. हा पण थोडा संशोधनाचा विषय आहे ना. ते घर नसावं, ते एक मोठं कुठलं तरी त्यांचं फार्म हाऊस असेल, ठीक आहे, त्यांचा कुत्रा वगैरे त्याच्यासोबत आहे, कुठलं तरी फार्म हाऊस असेल जेणेकरून जिथं फक्त तेच जाऊ शकतात. पण तिथं जाऊन सुद्धा त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या जवळच्या माणसानेच हा घात केलाय. तो जवळचा माणूस कोण शिरसाट साहेब हे समजून घ्या. तुमच्या बेडरूम पर्यंत ना तुमचा गार्ड येऊ शकतो, ना तुमची सिक्युरिटी कोणी येऊ शकते, ना तुमचा पी ए येऊ शकतो, ना कुठल्याही प्रकारे कोणीही येऊ शकत नाही. तो व्हिडिओ कोणी काढलाय हे मला वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला समजलं असेल आतापर्यंत मला काय बोलायचंय ते. पण एक तुम्ही रान बाजार नावाची एक सिरीज पाहिली असेल, वेब सिरीज आहे मराठी, त्याच्यामध्ये हनी ट्रॅप नावाचा एक प्रकार आहे बघा. हनी ट्रॅप ज्याला बोललं जातं की असे काहीतरी व्हिडिओज काढायचे आणि ज्याच्यातून कुठेतरी स्पाय कॅमेरा लावायचा आणि त्यातून ह्या सगळ्या गोष्टी पुढे येतात आणि मग त्यांच्याकडून खंडणी पैसे उकळायचे, असे अनेक गोष्टी या ठिकाणी केल्या जातात. आता तो एक व्हिडिओ बाहेर आल्यानंतर तो डायरेक्ट संजय राऊतांकडेच कसा गेला? संजय राऊतांचं काही कनेक्शन आहे का? संजय राऊतांच्याच कोणा जवळच्या व्यक्तीनं तो व्हिडिओ काढलाय का? का हनी ट्रॅपमध्ये एक महिला असते, याचा गोष्ट सांगतो तुम्हाला की जितके पॉलिटिशियन्स, म्हणजे शिरसाट साहेबांचं थोडं आपण बाजूला ठेवूया, पण पॉलिटिशियन्स लोकांमध्ये ह्या गोष्टीचं खूप अट्रॅक्शन असतं, त्यांना या गोष्टीमध्ये इंटरेस्ट सुद्धा खूप असतो आणि अनेक पॉलिटिशियन्स फक्त आणि फक्त या एका गोष्टीमुळे बर्बाद झालेले आहेत. त्याच्यामुळे हा हनी ट्रॅप मधला प्रकार आहे का हेही समजून घेणं गरजेचं आहे. आणि जर असेल तर शिरसाटांचे अजूनही खूप सारे व्हिडिओ त्यांच्याकडे आहेत का? त्या एका व्हिडिओ नंतर त्यांना पैसे देऊन गप्प केलं का? त्यांच्यावरची पुढं कारवाई काय झाली? देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि यांच्या समोर ह्या सगळ्या गोष्टी घडतायत, हे सगळ्यात मोठं देवेंद्र फडणवीसांचं दुर्दैव आहे. एकशे बत्तीस आमदारांचं महाराष्ट्रात त्यांनी जिंकून आणले, पण त्यांना ह्या बाकी लोकांचं सगळं धुणं धुवावं लागतंय. हे सगळ्यात वाईट आहे. देवेंद्र फडणवीसासारखा चाणाक्ष हुशार माणूस, परंतु या सगळ्या लोकांमुळे ते नेहमीच अडचणीत आलेले आहेत आणि ते इथून पुढेही नेहमीच अडचणीत येत राहतील जोपर्यंत यांच्यावरती ताबा येत नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच की शिरसाटांचं मंत्रिपद आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद या व्हिडिओमुळं धोक्यात आलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमची काय मत आहेत? कमेंट्समध्ये नक्की बोला आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.